ओम साईराम मैत्रिणींनो, अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बघायचं आहे कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर कारण मी व्हिडिओ शेअर करते या तीन चार दिवसामध्ये, कारण मी गावी चाललेली आहे तीन चार दिवसासाठी, त्याच्यामुळे मी चार पाच दिवस लाईव्हला येऊ नाही शकत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही बघा आणि बत्तीस चौतीस साईजचं तुम्ही पेपर कटिंग करायला शिका. तोपर्यंत आपण लाईव्ह आलो की त्यानंतर आपण काय करूया, लाईव्ह घेऊया आणि त्यामध्ये पुढच्या साईज पेपर कटिंग शिकूया. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला करायचं आहे बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग. तर त्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना खूप जणीच्या प्रश्नाची उत्तरे सुद्धा देणार आहे. म्हणजे कोणाचा ब्लाऊज शिवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तो पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. तर कालच एका ताईचं मला कमेंट्स आली होती की ताई माझं शोल्डर खूप म्हणजे खूपच उतरतं. तर मैत्रिणींनो, ज्यांची हाईट कमी आहे त्यांनाच हा प्रॉब्लेम होतो आणि काखेत फुगा येतो, त्यानंतर पाठीमागे फुगा येतो, त्यानंतर पुढचा गळा मोठा कसा होतो, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करायला शिका. सगळ्या महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर आता आपण पेपर कटिंग करूया. तर मैत्रिणींनो, यावरती आपण मागील आणि पुढील दोन्ही भाग कटिंग करणार आहोत. तर मैत्रिणींनो, या बाजूला जी आहे ती आहे बंद बाजू आणि ब्लाऊजची जी मापे आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवरती देत आहे. ठीक आहे. आता आपल्याला बंद बाजू या साईडला आहे ना, तर या साईडला टाकायची आहे पूर्ण उंची. तर मैत्रिणींनो, आपल्याला पूर्ण उंची किती आहे आपल्या ब्लाऊजची स्क्रीनवरती मी तुम्हाला मापे देत आहे, बघू शकता. तर पूर्ण उंची आहे तेरा, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपल्याला मागील आणि पुढील भाग दोन्ही सोबत काढतोय, तर फक्त आणि फक्त एक इंच याच्यामध्ये उंची एक्स्ट्रा घ्यायची आहे. ठीक आहे. तर किती झाली, चौदा. त्यानंतर जिथं शोल्डर आलेलं आहे आपलं तिथून आपल्याला पुढे काय करायचंय, पाच इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. जिथं आपली उंची आली होती तिथं आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. ठीक आहे. आता मैत्रिणींनो, जर तुम्ही बत्तीस साईजला साडेपाच इथं शोल्डर घेत असाल तर तुमचा काखेमध्ये घोळ येणार आहे, म्हणजे अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा मिळत आहे. तर बरोबर तुम्हाला जेवढी तुमची साईज आहे तेवढंच तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे. ठीक आहे. तर पहिला पॉइंट आपला शोल्डरचा आहे, म्हणजे काखेत फुगा येतो, बरोबर. तर पहिल्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल. त्यानंतर बघा, जिथं आपला शोल्डर आलेला आहे तिथून सरळ खाली आपल्याला काय करायचंय. आता फिटिंगमध्ये खूप असं काय होतं, खूप जणींना प्रॉब्लेम येतात की जास्त मुंडा झाल्यावर ढिल्लं ढिल्लं होतं काखेमध्ये, बरोबर. तर मैत्रिणींना, बरोबर तुमची जेवढी साईज आहे तेवढ्या साईजला तुम्हाला काय करायचंय, मुंडा घ्यायचा आहे. तर बत्तीस साईज आहे ना, तर बत्तीस साईजला तुम्हाला बरोबर साडेपाचच आपल्याला काय करायचंय, मुंडा घ्यायचा आहे. तर बघा, आपण साडेपाच इंच आपण इथं मुंडा घेतला. ठीक आहे. आता तोच मुंड्याचं माप आपल्याला काय करायचंय, साडेपाच जे मुंड्याचं माप आलं होतं तेच आपल्याला इकडे टाकून घ्यायचंय, कारण का तर इथं आपली छातीचे घडी येणार आहे. त्यानंतर बघा, तेच माप मी इकडे टाकून घेतलं, जे साडेपाच होतं तेच इथं टाकलं.
त्यानंतर आपला छातीचा चौथा, आता बत्तीस साईज आहे ना, तर बत्तीसचा चौथा किती होतो आठ इंच, बरोबर. आणि तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचंय. ठीक आहे, तर हे बघा दीड इंच, तुम्हाला दोन इंच घ्यायचं असेल तर तुम्ही दोन इंच घेऊ शकता. आता इथं काळा पेनच आहे आणि काळे इथं लिहिलेलं अक्षर आहे, त्यामुळे तुम्हाला ही लाईन जास्त ओळखू येणार नाही, पण दिसते बऱ्यापैकी. त्यानंतर बघा आता आपण छातीची घडी टाकली, बरोबर. आता छातीची घडी आपली टोटल मोजून घ्यायची, तर किती झालेली आहे पूर्ण आपली घडी साडेनऊची पडलेली आहे. तर ते साडेनऊ मधून आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच वजा करायचंय, म्हणजे नऊ इंच येते. तर ही कमरेची घडी लगेच टाकून घ्यायचंय. ठीक आहे, आणि ह्या लाईन मारून घ्यायच्यात आपल्याला शिलाई मार्जिनच्या. हे बघा ह्या हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला पुढचा आणि मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पुढचा आणि मागच्या मुंड्याचा आकार कितीवर द्यायचा आहे तो पण बरोबर आला पाहिजे, ते सांगते मी. दोन्ही भाग सोबत काढतोय ना, तर आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे दीड इंचावरती. ठीक आहे, आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला एक इंचावरती. हे बघा इथं. ठीक आहे, आता आपल्याला डायरेक्ट जर तुम्हाला मुंड्याचा आकार देता आला तर देऊ शकता, नाही तर तुम्ही जी उभी लाईन आलेली होती आपली साडेपाच इंच मुंड्याची, ती त्याचं सेंटर काढायचं. हे बघा हे. ठीक आहे, आणि ह्या सेंटर पासून काय करायचं, पुढच्या मुंड्याला असा आकार द्यायचा आणि त्यानंतर पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा. हे बघा असा. ठीक आहे, तर हे झालं पाठीमागचा मुंड्याचा आकार, हा ऑरेंज कलर मधला आणि हा निळ्या कलर मधला पुढच्या मुंड्याचा आकार झाला. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी, गळा काढायचा आहे. तर आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे, बत्तीस साईजला दोन इंच. ठीक आहे, त्यानंतर पुढचा गळा आपल्याला इथं काढायचा आहे, मागचा गळा आपल्याला नंतर काढायचा आहे. तर पुढचा गळा तुमचा जेवढा असेल तेवढा, त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंच ऍड करायचा. आता इथं सहा आहे पुढचा गळा, तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंच ऍड केलं. त्यानंतर इथं गळा रुंदी अशी टाकून घ्यायची आहे, हे बघा इथं. ठीक आहे, आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा, हे बघा असा. आणि आतमध्ये पावणे एक असं माप टाकून घ्यायचं, किंवा नाही टाकलं तर तुम्ही असं गोलाकार द्यायचा आहे इथं गळ्याला. तर हा झाला आपला पुढचा गळा, हा आपला पुढचा गळा झाला. ठीक आहे, आता आपल्याला काढायची आहे क्रॉस पट्टी. तर ही बंद बाजू आहे ना, तर बंद बाजूकडून काय करायचं आपल्याला अडीच इंचावरती एक माप टाकून घ्यायचंय आणि फिटिंगच्या बाजूकडून पण आपल्याला अडीच इंचावरती एक माप टाकून घ्यायचंय आणि ही आडवी लाईन आपल्याला मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडच्या बाजूने काय करायचंय, एक इंच आणखी वरती घ्यायचं आहे, हे बघा असं. ठीक आहे, आणि मग इथून काय करायचं आपल्याला असं क्रॉस पट्टीला आकार द्यायचा. तर ही झाली आपली क्रॉस पट्टी तयार.
आता आपल्याला इथं कटोरीला आकार द्यायचा आहे, तर आपल्याला एक तीन पॉईंट काढून घ्यायचे तिथं, म्हणजे कटोरीला आकार द्यायला सोपं जातं. तर बघा ही जी आडवी लाईन मारली आपण त्याचं सेंटर काढून घ्यायचंय. हे बघा असा मध्य काढून घ्यायचंय, ठीक आहे. त्यानंतर बघा हा पुढच्या मुंडाचा एक इंच आकार दिला होता आपण, तो एक इंच आणि पुढे सव्वा एक म्हणजे सव्वा दोन इंच आपल्याला हे असं माप टाकून घ्यायचंय. हे बघा इथं सव्वा दोन म्हणजे दोन आणि अगदी छोट्या छोट्या दोन लाईन, हे झालं सव्वा दोन. त्यानंतर हा गळ्या आहे आपला, म्हणजे पुढचा गळा आहे बरोबर. तर ही गळ्याची जी लाईन दिसते तुम्हाला उभी, तर त्याच्यावरती काय करायचंय, एक इंच असं वरती माप टाकून घ्यायचंय. बघा इथून इथं एक इंच टाकून घ्यायचं हे असं, आणि मग हा पॉईंट हा पॉईंट आपल्याला असा जुळून घ्यायचा. हे बघा असा कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर ही झाली आपली छोटी कटोरी. आपल्याला ह्या छोट्या कटोरीहून मोठी कटोरी काढायची असते. आता मैत्रिणी तुमचं एवढं करून सुद्धा शोल्डर जर उतरत असेल, आता आपण गळा रुंदी तर कमीच घेतली, तुम्ही अडीच गळा रुंदी घेत असाल तर तुमचा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम हा होणारच आहे. त्याच्यामुळे मागच्या गळ्यावरती गळा आपली गळा रुंदी अवलंबून असते आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर बघा आपण गळा रुंदी इथं दोन घेतली, जर तुम्ही अडीच गळा रुंदी घेतली तर तुमचं शोल्डर हे उतरणार, त्याच्यामुळे तुम्ही गळा रुंदी आहे बत्तीस साईजला दोन इंच घ्यायची आहे, ठीक आहे. आता एवढं करून सुद्धा तुमचं आणखी शोल्डर उतरत असेल तर तुम्ही काय करायचं, पाव इंच फक्त या लाईनवरती जी आपण गळ्याची लाईन मारली तिथे पाव इंच असं माप टाकून घ्यायचं, म्हणजे टेपच्या अगदी छोट्या छोट्या दोन लाईन, आणि शोल्डरच्या मापापासून इकडे काय करायचं, ही अशी लाईन मारून घ्यायची आणि कटिंग करताना ते सुद्धा कटिंग करून घ्यायचं. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता आपण ही कटिंग करूया. तर बघा कटिंग असं करते, आता इथं माझं शोल्डर उतरत नाही त्याच्यामुळे हे असं मी कटिंग करणार नाही, तुम्ही हे कटिंग करायचं क्रॉसमधलं. आता इथं आपल्याला काय करायचंय, मागचा मुंडा जो होता आपला दीड इंचावरती तो कटिंग करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि ही लाईन कटिंग करून घ्यायची, ठीक आहे. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंय बरोबर. आता आपल्याला ही बंद बाजू आहे तर दोन्ही भाग याच्यामध्ये आहेत ना, पुढच्या आणि मागचे, ते वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. हे बघा असे. आता हा पुढचा भाग झाला आणि हा मागचा भाग झाला बरोबर. तर आता आपल्याला ग-, मागचा गळा इथं टाकून घ्यायचा आहे लगेच. तर हे बघा दोन इंच आपली गळा रुंदी होती. आता तुमचा मागचा गळा किती पण असू द्या, त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंच ऍड करायचं. तर इथं मागचा गळा आहे साडेआठ, तर त्याच्यामध्ये मी नऊ इंच घेत आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडला आपल्याला गळा रुंदी थोडी वाढवून घ्यायची आहे, कारण खालच्या साईडला आपल्याला गळा पसरट लागतो. तर हे बघा मी इथं पावणे तीन तीन पर्यंत गळा रुंदी इथं घेऊ शकता तुम्ही सुद्धा. मी इथं पावणे तीन घेतलेली आहे आणि हा बॉक्स काढून घेते. हे बघा, ठीक आहे, आलं का लक्षात? तर हा बॉक्स तुमच्या लक्षात आला. खालच्या साईडला आपण गळा रुंदी थोडी एक्स्ट्रा घेतलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा आता आपण इथं काय करायचं, वेगवेगळ्या गळ्याला आकार द्यायचा असतो. तर काय करायचं, इथं अगदी पानगळा आकार, हा चौकोनी गळा झाला, तर आपण इथं काय करूया, असा छान असा पानगळ्याला आकार देऊया.
तर बघू शकता खूप सुंदर हा पानगळा आकार झालेला आहे. ठीक आहे, तर हे बघा इथून असं खाली यायचं, इथं आतमध्ये यायचं थोडंसं आणि इथून परत आपल्याला हा बाहेर घेऊन जायचंय आणि इथून परत आपल्याला काय करायचंय हे बघा असं आणि इथून असा. तर हा खूप सुंदर असा आपला पानगळा इथं आखून झालेला आहे. ठीक आहे, दिसतोय. आता कटिंग केलं तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आपला पानगळा इथं कटिंग झालेला आहे. आता पाठीचे टक्स बघूया आपण. तर हे बघा असा आपला गळा आणि ही बंद बाजू असते ती आपल्याला कापडावरती बंद साईडला ठेवायची असते. तर बघू शकता असं तुम्ही नजरेने लक्ष ठेवून असं व्यवस्थित बघू शकता की आता इकडच्या साईडला ओपन आहे, इकडच्या साईडला आपण हा भाग ठेवला आहे. तर खूप सुंदर असा आपला हा गळा कटिंग झालेला आहे. आता पाठीचे टक्स, तर मैत्रिणींनो पाठीच्या टक्सची रुंदी बत्तीस साईजला तुम्हाला काय करायचंय चार इंचावरती घ्यायची आहे टक्स रुंदी आणि चार इंच टक्सची उंची घ्यायची. हे पाठीचे टक्स असतात बरं का. ही टक्स रुंदी जेवढी आहे तेवढीच उंची घ्यायची आणि मग साईडने अर्धा अर्धा इंच हे शिलाईमध्ये जातं आणि मग हे आपल्याला अशी शिलाई मारून घेऊन हा आपला पाठीचा टक्स तयार होत असतो कापडावरती. ठीक आहे, तर हे झालं बॅक साईडचं. आता फ्रंट साईडचं बघूया आपण. तर मैत्रिणींनो आता काय करायचं आपल्याला इथं पुढचा मुंडाचा आकार होता तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा हा पुढचा मुंडाचा आकार कटिंग केला. ठीक आहे, त्यानंतर क्रॉस पट्टी कटिंग करते. ही क्रॉस पट्टी आपली तयार झाली. त्यानंतर हा पुढचा गळा आहे, हे बघा हा. ठीक आहे, आता आपण कटोरी काढून घेऊया. ठीक आहे, तर हा झाला आपला मुंडा, तयार मुंडा. ठीक आहे, आणि ही झाली आपली छोटी कटोरी. आता ह्या छोट्या कटोरीनं आपल्याला मोठी कटोरी काढायची आहे ना आपली ती कटोरी एक एक्स्ट्राचा पेज घ्यायचा आणि त्या पेजवरती जशी आहे तशी आखून घ्यायची.
ती छोटी कटोरी
जशी आहे तशी आपण ही छोटी कटोरी आखून घेतलेली आहे. आता ही कटोरी आपल्याला टाकून द्यायची नाहीये, सॉरी टाकून द्यायची, ही कटोरी टाकून द्यायची नाहीये. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला या साईडला काय करायचं, जेवढं आपलं हुक लूक पट्टी लावतो त्यावेळेस आपलं किती शिलाईमध्ये जातं तेवढं आपल्याला या बाजूला वाढून घ्यायचंय आणि या बाजूला पण आपल्याला तेवढंच वाढून घ्यायचंय. ठीक आहे, तर हे बघा दोन्ही साईडने असं माप मी टाकून घेतलं, या साईडला पण इथं टाकून घेतलं. आता आपल्याला बत्तीस साईजची कटोरी कितीने वाढवायची, तर बघा बत्तीस साईजची कटोरी आपल्याला या बाजूला आणि या बाजूला वाढवायची आहे. तर बघा ह्या साईडला आपल्याला सव्वा एक इंचावरती आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे. सव्वा एक म्हणजे एक आणि दोन लाईन छोट्याशा. तर हे बघा ह्या साईडला पण आपल्याला सव्वा एकने वाढवायची आहे. आता कोणत्या साईजची कटोरी कितीने वाढवायची त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. ठीक आहे, आता हे पॉईंट आपल्याला काय करायचं आहे, तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे, म्हणजे जे सव्वा एक सव्वा एकने आपण साईडने वाढवलं ते आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायचंय. त्यानंतर बघा त्या लाईनचा आपल्याला काय करायचंय, सेंटर काढून घ्यायचंय. हे बघा असा.
असं सेंटर काढला आपण ह्या लाईनवरती इथं आणि इथून खाली आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. आता हे दीड इंच जे माप आहे हे कोणत्याही साईजला सेम आहे. आता आपल्याला कटोरी साईडने वाढवायची आहे. आता इथं बघा हा पॉईंट जो आहे ना तो आपल्याला इथं तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचा आहे, हे पहा असा. त्यानंतर हा पॉईंट आपल्याला इकडे जोडून घ्यायचा आहे, हे असा, ठीक आहे. त्यानंतर हा पॉईंट आपल्याला इकडे जोडून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला एकूण असे डॉट डॉटमध्ये काय करायचंय, कटोरीला आकार द्यायचा आहे गोलमध्ये. जे सव्वा एक इंच इथं होतं ते आपल्याला असं डॉट डॉटमध्ये आकार देऊन घ्यायचं आहे आणि नंतर हे गर्द उगळून घ्यायचंय. तर ही झाली आपली फुल कटोरी तयार साईडची आणि हा आपला पुढचा गळा. तर अशा पद्धतीने हे बघा, तुमचा जर पुढचा गळा मोठा होत असेल तर तुम्ही इथं जास्त घेत असाल मैत्रिणींनो, त्यामुळे आपल्याला इथं जेवढं जाणार आहे तेवढंच इथं घ्यायचं आहे. म्हणजे पाव इंच ते अर्धा इंच, मोठ्या साईजला अर्धा इंच घ्यायचं, छोट्या साईजला पाव इंच घ्यायचं. आणि हे आपल्याला आता कटिंग करायचं आहे. हे बघा आता मी गळा कटिंग केलाय. तुम्हाला आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळालेली असतील भरपूर, ठीक आहे. तर ही झाली आपली गोल कटोरी, खूप सुंदर अशी आपली गोल कटोरी तयार झालेली आहे. आता मैत्रिणींनो आपण इथं टक्स बघूया. तर टक्स जो असतो हे बघा ह्या साईडला होतं आपलं, तर ह्या साईडला दीड इंचावरती घेत असतो आपण आणि ह्या साईडला दीड इंचावरती घेत असतो, बरोबर. तर हे काय करत असतो, ज्यावेळेस दीड इंच घेतो त्यावेळेस आपण ही कटोरी असे पॉईंट जुळवतो. हे बघा हा पॉईंट म्हणजे साईडने जे वाढवलं होतं दोन साईडने ते आपण एकावरती एक असं ठेवत असतो आणि उलट्या बाजूला आपण काय करतो, एका बाजूचं दीड इंच घेत असतो. हे बघा दीड इंच, ठीक आहे इथं, आणि मग दुसऱ्या साईडचं दीड इंच आपोआप येत असतं. त्यानंतर टकची रुंदी जी आहे, कटोरीच्या टकची रुंदी, ती आपण अडीच इंच घेत असतो आणि नंतर ही अशी शिलाई मारत असतो आणि मग हा कपडा असा इकडे दुमडत असतो, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने आपली ही बत्तीस साईजची कटोरी सुद्धा तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी आपली बत्तीस साईजची कटोरी तयार झाली, बघू शकता. आता आपल्याला बघायचे आहे बाही. बाहीसाठी पण आपल्याला डबल पेपर घ्यायचा आहे.
हा बघा.
हा डबल पेपर घेतलेला आहे. तर इथं बंद बाजू आहे ना, तर बंद बाजूवरती आपल्याला काय करायचंय, बाहीची उंची टाकायची. तुमच्या बाहीची उंची किती पण असू द्या, त्याच्या जर तुमचं अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये एक इंच ऍड करायचे, म्हणजे सहा इंच असेल तर त्याच्यामध्ये एक इंच ऍड केलं सात इंच होईल. तर इथं पाच इंच बाहीची उंची आहे, त्याच्यामध्ये मी एक इंच जास्त घेते कारण शिलाईसाठी लागणार आहे. हे बघा इथं. आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये दोन इंच ऍड करायचे आहे. तर इथं आपण सहा इंच उंची बंद बाजूवरती बाहीची उंची टाकलेली आहे. त्यानंतर असं आपल्याला माप घ्यायचं आहे डायरेक्ट छातीचा चौथा. आता आपली बत्तीस छाती होती बरोबर, तर बत्तीसचा चौथा किती, आठ इंच. तर बघा आपण बाहीची घडी जी आहे ती छातीचा चौथा आठ इंच घेतलेली आहे. तेच माप आपल्याला काय करायचं आहे, इकडे टाकून घ्यायचं आहे. हे बघा इकडं.
ठीक आहे, हे पहा असं. आता एवढाच पेपर मी काय करते, कट करून घेते. आता या बाजूला बंद बाजू आहे आणि या बाजूला ओपन बाजू आहे, बरोबर. तर ओपन बाजूवरती आपल्याला पाच इंच बाहीची उंची आहे ना, तर पाच इंच बाहीच्या उंचीला आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे अडीच इंच. तर मैत्रिणींनो, तुमची बाहीची उंची जेवढी असेल तेवढी त्याप्रमाणे तुम्हाला कॅप हाईटचं माप सुद्धा घेणं बरोबर गरजेचं आहे. कारण जर तुम्ही इथं कमी घेतलं तर इथं कपडा जास्त राहणार आहे, म्हणजे मुंड्याच्या आकारामध्ये कपडा जास्त राहील आणि मग काखेमध्ये सुद्धा फुगा येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला बाहीची उंची तुमची लहान मोठी किती पण असू दे त्यानुसार सुद्धा कॅप हाईट घ्यायचं माप बरोबर घ्यावं लागतं, नाही तर मग आपलं पेपर कटिंग चुकलं ते पूर्ण ब्लाऊज चुकत जातं. तर बघा पाच इंच बाही उंचीला कॅप हाईट घ्यायची आहे अडीच इंच, कमी नाही घ्यायची, जास्त पावणे तीन तीन घेतली तरी चालेल पण कमी घ्यायची नाहीये. ठीक आहे, तर अडीच इंच आपण कॅप हाईट इथं घेतलेली आहे. आता काय करायचं, तिथून आतमध्ये एक इंच हे माप घ्यायचं आहे, सरळ आडवा आतमध्ये, आणि या बाजूला पण आपल्याला एक इंच माप घ्यायचं आहे, हे बघा इथं. ठीक आहे, आणि मग आपल्याला हे एक एक इंच जोडून घ्यायचंय, हे पहा असं, आणि मग त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. जी तिरकी लाईन मारली ना त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे, हे बघा असा इथं सेंटरपासून वरती अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा असं माप टाकून घ्यायचं. मग आपल्याला काय करायचंय, पाठीमागच्या मुंड्याचा आकार जो आहे बाहीचा तो अगोदर द्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहीच्या मुंड्याचा आकार इथं द्यायचा आहे. आता पुढच्या मुंड्याचा आकार बघा, इथून काय करायचं आपल्याला निम्म्या, हे जे सेंटर आहे ना याच्या निम्म्यापर्यंत आपल्याला असं लाईनवरती यायचंय आणि सावकाश असं खाली यायचंय. त्यानंतर आपल्याला हा आकार असा द्यायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा हा झाला आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार बाहीचा हा, आणि त्यानंतर हा आपला पुढच्या बाहीच्या मुंड्याचा आकार आहे. ठीक आहे, आता इथं दंड घेराचं माप आपल्याला लागणार नाही, तर काय करायचं, या बाजूकडून अगदी दीड इंच माप टाकून घ्यायचं डायरेक्ट, कोणत्या पण तुमची साईज असू द्या, इथं दंड घेराचं माप मी नाही टाकत, डायरेक्ट दीड इंच घेत असते आणि ही कॅप हाईट पासून इकडे तिरकी लाईन मारून घेत असते. मग काय होतं, एक्स्ट्राचा कपडा कट होऊन जातो आणि जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं दंडघेरामध्ये राहत असतं. तर अगोदर आपण दोन्ही सोबत धरून पाठीमागील जो बाहीचा मुंड्याचा आकार होता तो कटिंग केला. तर हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ही तिरकी लाईन जी मारली आपण ते कटिंग करून घेतलं, हे पहा असं. आणि त्यानंतर ओपन करायची बाही, घडी उघडायची आणि जो पुढचा बाहीचा मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करून घ्यायचा. तर खूप सुंदर आपली इथं बाही सुद्धा कटिंग झालेली आहे, बघू शकता. पाच इंच बाहीची उंची घेतली होती आपण, त्यानुसार आपण हे बाहीचं कटिंग केलेलं आहे. ही क्रॉसपट्टी आहे, हा मागील भाग आहे, मस्त असा आपण पानगळा कटिंग केलेला आहे आणि हा आहे आपला मुंडा आणि ही आहे आपली कटोरी. तर तुम्हाला बत्तीस साईजचं पेपर कटिंग लक्षात आलं असेल तर तुम्ही सुद्धा पेपरवरती प्रॅक्टिस करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटू लवकरच आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.